मी एक पांडुरंगाचं भजन म्हणत आहे. दगडाचा टाळ पाषाणाचा देव, दगडाचा टाळ पाषाणाचा देव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या विन मज नाही कोणी. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ विन मज नाही कोणी. दगडाचा टाळ पाषाणाचा देव, दगडाचा टाळ पाषाणाचा देव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव. देवा पांडुरंगा तूच जीवलगा, कारुसलाशी देवा माझ्यावरी सांगा. देवा पांडुरंगा तूच जीवलगा, कारुसलाशी देवा माझ्यावरी सांगा. दगडाचा टाळ पाषाणाचा देव, दगडाचा टाळ पाषाणाचा देव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव. तूच माझा सखा तूच पाठीराखा, तुझ्यावरी आहे आमुची सत्ता. तूच माझा सखा तूच पाठीराखा, तुझ्यावरी आहे आमुची सत्ता. दगडाचा टाळ पाषाणाचा देव, दगडाचा टाळ पाषाणाचा देव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव. तुझ्यासाठी देवा आणली खिरीची वाटी, तुझ्या माझ्या या प्रेमापोटी. तुझ्यासाठी देवा आणली खिरीची वाटी, तुझ्या माझ्या या प्रेमापोटी. कारुसलाशी देवा या प्रेमापोटी, कारुसलाशी देवा या प्रेमापोटी, घास खारे विठ्ठला बोले नामदेव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव. दगडाचा टाळ पाषाणाचा देव, दगडाचा टाळ पाषाणाचा देव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव, घास खारे विठ्ठला बोले नामदेव. रामकृष्ण.
धन्यवाद.